शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयामध्ये होत असलेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासंदर्भामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेने 24/11/2024ला शालेय शिक्षण विभागाच्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. 3 महिने होऊनही त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे 24 फरवरी 2025ला यवतमाळ शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर धरणे निदर्शने आंदोलन करण्यात आले. या धरणे निदर्शने आंदोलनाची शासनानं काय दखल घेतली व त्यांच्यावरती काय कोणत्या प्रकारची चौकशी करण्याच्या संदर्भात आदेश दिले हे स्पष्ट करावे. आणि दुसरा मुद्दा, यापूर्वी सहसंचालक माननीय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती, शिक्षण विभाग अमरावती यांनी केलेल्या चौकशी अहवालानुसार काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि वेतन पथक अधीक्षकाची 9 मुद्द्यावरती चौकशी झाली, त्या चौकशीच्या अनुषंगानं त्यांच्यावरती दोषारोप देण्यात आले व त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय विधान परिषद सदस्य अडबाले साहेबांनी अमरावतीला एक 12/6/2024 रोजी निवेदन दिलं होतं आणि 24/6/24 रोजी एक बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने शिक्षण आयुक्तांच्या सहाय्यक शिक्षण आयुक्तांच्या नेतृत्वाखाली 5 तपासणी पथक त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली. त्या ठिकाणी चौकशी केल्याच्या नंतर जो काही अहवाल प्राप्त झाला त्या अहवालामध्ये जे काही ठोस निर्णय त्या ठिकाणी अपेक्षित होते ते त्या अहवालामध्ये नमूद नसल्यामुळे परत त्या ठिकाणी तपासणी करण्याचा निर्णय झालेला आहे आणि फेर तपासणी केल्याच्या नंतर पण अहवाल आता कालच मला वाटतं की तो अहवाल प्राप्त झालेला आहे. प्राथमिक पातळीवर त्या अहवालामध्ये प्रलंबित व दुरुस्तीबाबत संच मान्यता पूर्ण करून घेण्याच्यासाठी विशेष प्रयत्न न करणे, टप्पा अनुदान आदेश वितरित करण्याच्या संदर्भातल्या काही तक्रारी प्राप्त झाल्यानंतर चौकशी करून टप्पा अनुदान आदेश वितरित न करणे आणि असे काही प्राथमिक पातळीवर हे मुद्दे दिसून येत आहेत. हा जो काही अहवाल प्राप्त झालेला आहे त्या अहवालाचं तपासणी केली जाईल आणि जी योग्य असेल ती कारवाई केली जाईल.